नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लहान बाळाला किंवा लहान मुलांना नाचणी सत्व किंवा रागी हे कधीपासून द्यायला हवं, किती प्रमाणामध्ये द्यायला हवं आणि कशा प्रकारे द्यायला हवं. बऱ्याचदा पालकांच्या याही कमेंट्स असतात की नाचणी ही नक्की थंड आहे की उष्ण आहे, म्हणजे ही पावसाळ्यात असेल किंवा हिवाळ्यामध्ये बाळाला द्यावी की उन्हाळ्यामध्ये बाळाला द्यावी. बऱ्याचदा नाचणी ही बाळाला पचत सुद्धा नाही, तर अशा वेळी काय करायला हवं, कशा प्रकारे नाचणी बाळालाही द्यायला हवी, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सगळ्यात आधी तर आपण जाणून घेऊया की नाचणी सत्व किंवा नाचणी बाळाला देण्याचे काय काय फायदे होऊ शकतात, बाळाला हे का द्यायचं आहे. नाचणी हे एक असं फिंगर मिलेट आहे किंवा असं एक धान्य आहे की ज्यामध्ये खूप सारे फायबर्स आहेत, खूप सारा आयरन आहे, कॅल्शियम आहे, कार्बोहायड्रेट्स आहेत, प्रोटीन आहे, म्हणजेच सगळ्या विटामिन्स आणि मिनरलचा एक फुल पॅक कोणता असेल तर ते आहे नाचणी. घरातल्या आजी असेल किंवा जे वयोवृद्ध लोक आहेत, हे बाळ जसं सहा महिन्याचं होतं तर त्यानंतर बाळाला नाचणी सत्व देण्यासाठी खूप जास्त फोर्स करतात किंवा देण्याबद्दल रिकमेंड करतात, कारण याचे फायदे सुद्धा तेवढेच आहेत. जर रेग्युलरली तुम्ही बाळाच्या आहारामध्ये नाचणी सत्वाचा समावेश करत असाल तर बाळ हा अगदी गुटगुटीत आणि गुबगुबीत होतो, बाळाची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होते. रेग्युलरली नाचणी खाणाऱ्या बाळाला कधीही हिमोग्लोबिन किंवा रक्ताची कमतरता येत नाही, बाळाची हाडं किंवा दात मजबूत व्हायला मदत होते. शिवाय नाचणीमध्ये काही असे गुणधर्म आहेत की ज्यामुळे आपल्या रक्तातली जी साखर आहे ही सुद्धा नियंत्रित राहते, म्हणजेच भविष्यामध्ये बाळाला डायबिटीज, मधुमेहासारखा त्रास होण्यापासून सुद्धा आपण प्रोटेक्ट करू शकतो. या व्यतिरिक्त बाळ जर व्यवस्थित झोपत नसेल, बाळाला झोप व्यवस्थित येत नसेल तर अशा वेळी तुम्ही बाळाला नाचणी देत असाल तर बाळाला शांत आणि गाढ झोप लागायलाही मदत होते. बाळाच्या त्वचेसाठी, केसांसाठी, डोळ्याच्या आरोग्यासाठी सुद्धा नाचणी हा एक बेस्ट असा ऑप्शन आहे. त्यामुळे जर तुम्ही बाळाला नेहमी नाचणी देत असाल तर बाळ हा सर्वांगीण दृष्ट्या सुदृढ आणि ताकदवान राहतो, बाळाची इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती ही बूस्ट व्हायला मदत होते. आता कोणतं नाचणी सत्व बाळाला देणं हे बेस्ट आहे लक्षात घ्या. जे काही स्प्राउटेड आहे म्हणजे नाचणीला जर तुम्ही छान असे मोड आणले आणि ते परत तुम्ही वाळवून त्याची पावडर बनवून ते जे काही नाचणीचं पीठ आहे किंवा पावडर आहे ही बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करत असाल तर ते अगदी बेस्ट आहे. असं एक ना अनेक फायदे असणारं नाचणी सत्व तुम्हाला बाळाला कधीपासून द्यायला हवं लक्षात घ्या. जेव्हा बाळ हा सहा महिने पूर्ण करतो आणि तुम्ही वरचा आहार बाळाला सुरू करता तर अगदी सुरुवातीला पहिल्यांदा बाळाला नाचणी सत्व न देता अगोदर बाळाला एक तीन चार फळांच्या प्युरीज असतील किंवा तीन चार भाज्यांच्या प्युरी व्यवस्थित डायजेस्ट करू द्या आणि त्यानंतर बाळाने हे जर सगळं व्यवस्थित डायजेस्ट केलं तर त्यानंतर तुम्ही बाळाला धान्य आणि त्यामध्ये हे nachani satv पहिल्यांदा इंट्रोड्यूस करू शकता.
अगदी सुरुवातीला बाळाला जर तुम्ही नाचणी सत्व देत असाल तर बाळ हा कॉन्स्टिपेटेड होऊ शकतो, म्हणजेच बाळ हा घट्ट पोटी करेल किंवा बाळाचं पोट साफ होणार नाही किंवा बाळाच्या पोटामध्ये गॅस निर्माण होईल, बाळाला हे व्यवस्थित पचणार नाही. नाचणी सत्व सुरुवातीला देत असताना अगदी कमी क्वांटिटीमध्ये तुम्हाला हे द्यायचं आहे. म्हणजे जेव्हा पहिल्यांदा तुम्ही बाळाला देता अराउंड सात महिन्याच्या आसपास, तर त्यावेळी तुम्ही अगदी बाळाला दीड ते दोन चमच्यापर्यंतच हे नाचणी सत्व द्यायचं आहे. बाळाचं डायजेशन पाहायचं आहे आणि त्यानंतरच हळूहळू याची क्वांटिटी वाढवत जायचं आहे. नाचणीमध्ये भरपूर असं आयरन असतं आणि ज्यावेळी याचं प्रमाण जास्त होतं तर त्यावेळी बाळ हा कॉन्स्टिपेटेड होऊ शकतो किंवा मुलांना गॅसचा प्रॉब्लेम हा होऊ शकतो. आता प्रश्न हा राहिला की नाचणी कधी बाळाला द्यायला हवी, ही नक्की उष्ण आहे की थंड आहे, म्हणजे पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये बाळाला द्यावी की उन्हाळ्यामध्ये बाळाला द्यावी. लक्षात घ्या, नाचणी ना थंड आहे ना उष्ण आहे. नाचणी ही एक असं धान्य आहे की जे आपल्या शरीराचं टेम्परेचर हे रेग्युलेट करायला मदत करते. म्हणजेच उन्हाळ्यामध्ये हे शरीराला थंडावा देते आणि पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये शरीराला उष्णता देण्याचं काम करते. म्हणून ऋतू कोणताही असू द्या, प्रत्येक ऋतूमध्ये तुम्ही बाळाला नाचणी सत्व हे जरूर देऊ शकता आणि ते द्यायला सुद्धा हवं. आता हे दररोज द्यायला हवं का, तर असं बिलकुल नाही. दररोज बाळाला नाचणी सत्व देऊ नका. आठवड्यातून तीन ते चार वेळा तुम्ही बाळाला नाचणी सत्व हे देऊ शकता. मी नेहमी हे सजेस्ट करते की बाळाला व्हरायटी ऑफ फूड द्या, कारण जेव्हा तुम्ही खूप सारी व्हरायटी देता तर त्यावेळी बाळाचं डाएट हे ऑटोमॅटिकली बॅलन्स्ड होतं. म्हणजे त्यामधून मिळणारं जे काही पोषक घटक आहे हे बाळासाठी पूरक असतात, पोषक असतात आणि पुरेसे असतात. जर तुम्ही तोच तोच आहार बाळाला देत राहिला तर त्यामधून मिळणारं जे पोषण आहे हे सुद्धा लिमिटेड असतं, मग तो आहार कितीही पौष्टिक असू द्या. आता हे कशा प्रकारे द्यायचं आहे, सुरुवातीला म्हणजे अगदी बाळ सात ते आठ नऊ महिन्याचं असतं तर त्यावेळी अगदी पॉरिश टाईप किंवा खीर टाईप तुम्हाला हे बाळाला द्यायचं आहे. आठ महिन्यापासून ते एक वर्षापर्यंत जे बाळ आहे अशा बाळाला तुम्ही त्याची इडली बनवून देऊ शकता, डोसे बनवून देऊ शकता, घावणं बनवून देऊ शकता. एक वर्षापेक्षा मोठ्या बाळाला तुम्ही नाचणीचे लाडू बनवून देऊ शकता किंवा जी काही आपली चपातीची कणिक आहे तर त्यामध्ये थोडंसं नाचणीचं पीठ ऍड करून त्याची चपाती असेल किंवा भाकरी बनवून ते बाळाला इतर भाज्यांसोबत किंवा इतर जे काही तुम्ही घरामध्ये बनवलेली भाजी आहे तर त्यासोबत तुम्ही बाळाला हे देऊ शकता. याशिवाय तुम्ही नाचणीचा मिल्कशेक सुद्धा बाळाला बनवून देऊ शकता. या सगळ्या रेसिपीज ऑलरेडी चॅनलवरती आहेत, तुम्ही त्या चेक करू शकता. आता कोणत्या केसमध्ये बाळाला नाचणी देणं हे अवॉइड करायचं आहे? इन केस बाळाला जर वारंवार पोटामध्ये गॅस होत असेल किंवा बाळाला पोटाच्या रिलेटेड काहीही समस्या असतील, बाळ कॉन्स्टिपेटेड होत असेल, रेग्युलरली बाळाचं पोट साफ होत नसेल किंवा बाळ हा खूप घट्ट पोटी करत असेल, दोन दोन तीन तीन दिवस बाळ पोटी करत नसेल तर अशा केसमध्ये बाळाला नाचणी देणं तुम्हाला अवॉइड करायचं आहे. नाचणी सत्व दिल्यानंतर बाळाच्या पोटीचा रंग ब्राऊन होणं हे टोटली नॉर्मल आहे, त्यामध्ये काहीही काळजी करण्यासारखं किंवा घाबरण्यासारखं कारण नाही. इन केस बाळ जर कॉन्स्टिपेटेड होत असेल, गॅस होत असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला त्याचं प्रमाण हे थोडंसं कमी करणं गरजेचं आहे. तर या काही गोष्टी होत्या लहान मुलांना नाचणी देण्याबद्दल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.